म्हणजे एकापेक्षा एक सुंदर म्हणजे म्हशी जर पाहायच्या असतील तर पाटील साहेबांच्या गोट्यावरती व्हिजिट करावी.
बर. बर.
जनावरांच्या क्वालिटी काय असतात, कशा पद्धतीनं मॅनेजमेंट करावं आणि इथली सगळी ओव्हरऑल जी यंत्रणा आहे, म्हणजे खाद्यापासून ते पूर्ण मेंटेनन्सचा जर विचार जर केला तर माझ्या पाहण्यातला हा सगळ्यात सुंदर गोठा आहे.
बर. बर. बर.
आज आम्ही ह्या फील्डमध्ये आता आम्ही नाही म्हटलं तरी 6-7 वर्ष झालं मी फिरायला लागलो आहे.
अच्छा.
तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये ह्या पद्धतीने जी काही ग्रीप घेतली आणि एवढं सुंदर डेव्हलपमेंट जे तुम्ही जे केलेलं आहे, खरोखरच म्हणजे तुमच्यापासून आम्हाला काहीतरी शिकण्यासारखं आहे.
अच्छा.
ही भावना आज आम्ही म्हणजे घेऊन चाललो इथून.
बर. अच्छा अच्छा. की चांगल्या पद्धतीने जर तुम्ही फाउंडेशन रचलं तर मी पूर्णपणे म्हशी बी देतो, प्लस गायडन्स बी देतो आपण, प्लस माणूस बी देतो, महिन्यातनं एकदा दोनदा विजिट बी देतो.
हं, हं. बरं.
मग ह्या गोष्टी करत असताना आज माझ्या मार्गदर्शनाखाली 40 ते 42 आपले या सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, सांगली जिल्ह्यामध्ये असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, जळगाव असेल, विदर्भात असेल, परत खाली बीडपर्यंत या भागापर्यंत माझ्या म्हशी गेलेल्या.
हं. बरोबर.
आजही म्हशी आपल्या लास्ट कर्नाटकच्या बाँड्रीला तेलंगाला म्हशी चाललेल्या आहेत, समोरचे 2 म्हशी चालले आहेत तेलंगाला. असं नाही, ज्याला वाटतंय बाबा ह्यात पडायचं आहे त्यानं 100% माझी गाडी घ्यावं.
बरोबर.
कशाचे पण मी बी आज चांगला कॉन्ट्रॅक्टर होतो पुण्यामध्ये, इलेक्ट्रिशियनचा कॉन्ट्रॅक्टर आहे मी. ती काम सोडून जर ही करत असेल तर 100% पैसे मिळत असतात. आज नोकरी किती टक्के राहिली मला सांगा चांगली, 20 ते 25 लय टॉप असेल तर तुम्हाला 50-60 हजार रुपये, त्यातून फॅमिलीचा खर्च, घरचा खर्च, मग काही झिरो तुमच्या हातात राहायला लागलं.
बरोबर. बरोबर. हं.
ह्याच्यामध्ये जर एक विचार चांगल्या पद्धतीने केला, मशीन जर दूध आपल्याला जर साधारण 25,000 दिलं महिन्याकाठीस तर ह्यातले तुम्हाला 15,000 रुपये खर्च गेले, 10,000 रुपये राहतात, पलीकडे तुमचं शेणखत आणि शिल्लक आहे.
हं.
ह्या गोष्टीचं सर्व मॅनेजमेंट केलं तर एक म्हस आपल्याला 12-13 हजार रुपये महिन्याला देते, खर्च वजावट करून निव्वळ नफा.
महिन्याला आरामात. निव्वळ नफा.
मग तुम्ही 5 करा, 10 करा, 20 करा, 30 करा, 40 करा, तुमचं जसं बजेट असेल तसं.
हं. बरोबर. मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा आपण आलोय सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील वझरे या गावामध्ये. तर या गावामध्ये आहे अख्ख्या सोलापूर जिल्ह्यामधील सर्वात मोठा मुरा म्हशीचा डेअरी फार्म आहे. तर या फार्मवरती साधारण 280 लहान मोठ्या मिळून म्हशी आहेत आणि रोजचं संकलन आहे 1700 ते 1800 लिटर दूध एवढं रोजचं संकलन आहे यांचं. तर यांच्या फार्मवरती एकदम टॉप क्वालिटीच्या टॉप ब्रीडच्या म्हशी आहेत, म्हणजे मुरा जातीच्या म्हशी आहेत आपल्याकडे. आणि यांच्याकडे दुधाची कॅपॅसिटी सांगायचं झालं तर 13-14 लिटरपासून ते 25 लिटर 28 लिटरपर्यंत सुद्धा दूध देणाऱ्या म्हशी आहेत. आणि त्याच म्हशी आज आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि यांच्या फार्मवरती महिन्याला कमीत कमी म्हटलं तरी 40 म्हशी तरी विक्री होते. त्याच म्हशी आपण बघण्यासाठी आलो. आणि आता सध्याला यांच्या फार्मवरती 11 म्हशीचा लोड आलेला होता आणि 11च्या 11 म्हशी एका 2 दिवसातच पूर्णपणे विक्री झालेल्या आहेत. त्याच विक्री झालेल्या म्हशी आपण बघण्यासाठी आलेलो आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की यांच्या फार्मवरचे नियोजन कसं असतं आणि कशा प्रकारे यांनी सुरुवात केलेली आहे आणि आता किती म्हशी आहेत त्यांच्या फार्मवरती आपण पाहिलेलं आहे. आता आपण बघणार आहोत की यांच्या फार्मवरती ज्या म्हशी येतात आणि जे शेतकरी याच्याहून खरेदी करून जातात त्या म्हशी कुठल्या क्वालिटीच्या आहेत आणि आपल्याला जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर यांच्या फार्मवरती श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे येथे तुम्हाला टॉप क्वालिटीच्या एकदम म्हशी भेटतील. तर चला तर मग बघूया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी खरेदी करायची असतील आणि यांच्यासारखं साम्राज्य जर तुम्हाला उभं करायचं असेल तर श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे येथे एक वेळ अवश्य भेट द्या. तुम्हाला इथं खात्रीशीर आणि टॉप क्वालिटीच्या म्हशी भेटतील.
तिचं आता सध्या आहे का नाही 16.5 17 16.5 17 लिटरवर दोन्ही बी चालू आहे. ती चालू आहे 18 लिटरवर, ही चालू आहे 16 17 16 17 लिटरवर चालू आहे.
किती वेळ येते?
ही दुसऱ्या येताच्या समजा जी बी काय म्हशी आपण आज हे 11 म्हशी जी विकलेली आहेत ती टोटल शेतकऱ्याशीला दूध दाखवून दोन्ही टायमाचं मग सेल केलेले आहेत आपण.
बर. हम्म हम्म
आता उद्या सोमवारचा दिवस आहे, सोमवारी आपण समदेशीला डिलिव्हरी करणार आहे.
आता ही जी विक्री झालेली आहेत, कुठं विक्री झालेली आहेत नेमकं, कुठल्या शेतकऱ्यांना?
2 म्हशी गेलेले आहेत आपल्या लातूर साईडला आणि बाकीचे जे राहिलेले आहेत ते विटाला गेलेले आहेत आणि तासगाव साईडला गेलेले आहेत, सांगली जिल्ह्यामध्ये गेलेले आहेत.
ओके.
बघा टॉप क्वालिटीचं ब्रीडिंग आहे बघा, शिंगाची रचना बघा, तिच्या तोंडाची रचना बघा किती लांबट आहे. पूर्णपणे तिच्या चेहऱ्यावरती पूर्ण चांगल्या पद्धतीने पाणी खेळलं पाहिजे, अशा म्हशी खरेदी करायला पाहिजेत आपण. खरेदी करत असताना चांगल्या पद्धतीने मोठ्या म्हशी जेणेकरून दुधाची जादा कॅपॅसिटी असावी त्या हिशोबाने ते आपल्याला खरेदी केली पाहिजे त्या म्हशींची. दुसऱ्या आता जे दोघी बहिणी बहिणी आहेत त्या, हा दुसरी जोडा ही.
ही दुसरी जोड आहे.
आणि बघा कशी म्हशी ठेवून आहे, बघा कासाची किती अंतर आहे तिच्यामध्ये. ही टोटल म्हस बघण्याची चौरस बघा तिची, कासाचं किती मोठा गड्डा आहे तिचा. ही सर्व गोष्टी खरेदी करत असताना आम्ही हरियाणामध्ये आपण एक शेतकरी म्हणून खरेदी करतो. शेतकरी म्हणून खरेदी करत असताना ह्या गोष्टीची आपल्याला सर्व जाणीवपूर्वक असावं की म्हस कशी असावी आपल्याकडं, म्हशीचं व्यवस्थापन कसं बसावं. तर ही खरेदी करत असताना आपल्याकडं पूर्णपणे चांगल्या पद्धतीने आपण खरेदी करतो. बघा ती म्हशीचा कसा झोला दिसतोय मोठा लाट. तर अशा म्हशी खरेदी करा शेतकरी वर्गांना, एवढंच मला सांगणं आहे.
आता ह्याची कॅपॅसिटी सांगा बरं, किती किती लिटर देणार आहेत?
ह्या जोडीचं दूध आहे का नाही, एक म्हस साधारण आहे का नाही 9.5 9 9.5 लिटर मापून हे आपण शेतकऱ्याला म्हस दिलेली आहे. त्यानं 2 टाइम आपल्याकडे धार पिळून बघितलेला आहे पूर्णपणे.
बर.
ह्या दोन्ही म्हशी तिला दूध काढून पास करून 2 दिवस ती राहिले होते, ती बी आपण आपल्या युट्यूबमध्ये व्हिडिओ दाखवू त्यांचा शेतकऱ्यांचा. बघा आता ही म्हस जी आहे कासाचं सेंटर बघा तिचा किती आहे आणि चांगल्या पद्धतीनं एक वितीच्या आसपास तिचं डिस्टन्स आहे. ह्या बी म्हशीच्या खाली बघा तुम्ही किती डिस्टन्स आहे. चांगल्या पद्धतीने म्हशीचा चेहरापट्टी बघा, बांधी बघा, तिची चवडी बघा कशा पद्धतीने. अशी म्हस खरेदी करा, चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी मिळतात आपल्याकडं. माल खरेदी करत असताना थोडा शेतकरी वर्गाने विचार करून माल थोडा खरेदी केला पाहिजे. म्हस मोठी आली पाहिजे, दुधाची कॅपॅसिटी तिची भरपूर पाहिजे, तर ती आपल्याला कुठंतरी दूध उत्पादकाचा धंदा होईल, आपला चांगला बिझनेस होईल.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या आपण आहे श्री स्वामी समर्थ डेअरी फार्मवरती आणि हा जो फार्म आहे, ज्या म्हशी हरियाणावरून खरेदी करून आणलेल्या आहेत त्याच इथे सेट करण्यासाठी बांधलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि आज आपल्यासोबत आहेत श्री स्वामी समर्थ डेअरी फार्मचे मालक आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे खरेदीची प्रोसेस होते, इथून विक्री कशी होते, याबद्दल सविस्तर माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं शेतकऱ्याच्या युट्यूब चॅनलवर. तर परिचय करून द्या ना.
मी श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे, मी ह्या डेअरी फार्मचा मालक आहे. ह्याची वाटचाल चालू करत असताना आपण 2021 एंडिंगला म्हणजे 2022ला म्हणा थोडक्यात, त्या टायमाला आपण 5, 2 आणि 5 अशा एक 7 दिवसाच्या काळामध्ये 5-12 म्हशीवरती काम चालू केलं. आज तब्बल आपल्याकडे 280 म्हशी, मुरा म्हशी आहेत.
80
लोकांची शेतकऱ्याची रिक्वायरमेंट यायला लागली, पाटील साहेब आम्ही तुमच्याकडंच म्हस खरेदी करू, आम्हाला दुसऱ्या बाजारातून डुप्लिकेट म्हशी मिळायला लागली आहेत किंवा गुजराती म्हशी आहेत त्या, राजस्थानची म्हशी आहेत त्या, पंजाबच्या म्हशी आहेत त्या, हा यांचा बाकड काळ भरपूर आहे, दूध थोडंसं कमी जादा होतं.
म्हणजे फसवणूक थोडक्यात व्हायला लागल्यासारखं झालं.
पासून आता काय हो का, लक्षात ठेवा, मी एक 200-250 म्हशी काम करतोय म्हणून मी तुम्हाला इथं माझी गॅरंटी द्यायला लागलोय.
बरोबर आहे.
ही काय माझं बाजार पटकणं नाही आहे की बाबा पटकीने काहीतरी बोललं 2000 मिळलं चला निघून जाऊया, ही असली सिस्टीम नाही आहे माझ्याकडं.
बरोबर. बरोबर.
इथं समोर कसं आहे, समोर समोर या, 2 टाईम दूध बघा. तुमचा आता समजा व्यवहार झाला साहेब, मला ही पाटील म्हस पाहिजे, ही म्हस पाहिजे, ह्या म्हशीचं 2 टाईम दूध काढून तुम्ही चांगल्या पद्धतीने बघा.
बरोबर.
मला मिळणार आहे ते 2 रुपये मिळणार आहे, शेवटी मी तिथून आणल्यानंतर मला इथे 2 रुपये मिळल्याशिवाय तर मी हे धंदा करत नाही आहे.
बरोबर.
आणि शेतकऱ्याला प्लस पॉईंट काय, गायडन्स महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.
बरोबर.
आज लाखो रुपये कोटी रुपये घेऊन मार्केटमध्ये माणसं बसलेत, काय करू म्हणून.
बरोबर.
मस्त लोकांचं गोटं तयार आहे, सर्व गोष्टी सिस्टीम तयार आहे, पण माणूस मिळेना आपल्याला चांगला सांभाळणारा किंवा मार्गदर्शनासाठी.
हम्म.
ह्याच्यात एक सिस्टीम आपली अशी आहे की चांगल्या पद्धतीने जर तुम्ही फाउंडेशन रचलं तर मी पूर्णपणे म्हशी बी देतो, प्लस गायडन्स बी देतो आपण, प्लस माणूस बी देतो, महिन्यातनं एकदा दोनदा विजिट बी देतो.
हम्म, हम्म. बर.
मग ह्या गोष्टी करत असताना आज माझ्या मार्गदर्शनाखाली 40 ते 42 आपले या सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, सांगली जिल्ह्यामध्ये असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, जळगाव असेल, विदर्भात असेल, परत खाली बीडपर्यंत त्या भागापर्यंत माझ्या म्हशी गेलेल्या.
हम्म. बरोबर.
आज ही म्हशी आपल्या लास्ट कर्नाटकच्या बाँड्रीला तेलंगणाला म्हशी चाललेल्या आहेत, समोरचे 2 म्हशी चालले आहेत तेलंगणाला.
बरोबर.
एवढ्या टॉप क्वालिटीचं आपण त्या खाती काम केलेलं आहे. एवढ्या लोक लांब लांब आपल्यापासून यायला लागलेले आहेत.
आता खरेदी विक्रीचा व्यवसाय चालू करून किती वर्ष झाले साधारण तुमचं?
खरेदीचा विक्रीचा व्यवसाय चालू करून मला आज 1.5 ते 2 वर्ष झाले, पण मला लोकांची रिक्वायरमेंट यायला लागली मी ती चालू केलं. का तर ह्या बिझनेसमध्ये मला पडायचं नव्हतं.
बरोबर. हम्म, हम्म.
मूळ म्हणजे काय माहिती आहे का, ह्याच्यामध्ये काय लोक अनेक प्रकारची येतात, टाइमपास करणारे बी येतात आणि घेणारे बी येतात.
बरोबर आहे.
मग ती नेमकं कुठला माणूस आहे ही ओळखणं बी फार गरजेचं आहे. त्या गोष्टी आपल्याला मिळलेल्या आहेत पूर्णपणे.
हम्म, हम्म.
पण आपण काम करत असताना ठीक आहे, आज आपण सोशल मीडियावरती मग यूट्यूबच्या माध्यमातून गेलेलो आहे, माणसं आपल्याकडे येतात, 2 शब्द बोलतात, काही लोकांना करायचं ती बसतेत आपल्या संघ मिटिंगला, साहेब पाटील साहेब असं करूया का आपण, असं करूया का, कसं गेल्यानंतर कसं होईल.
हम्म.
तर ह्या गोष्टीचं आपण सजेशन काढून मार्गदर्शन देऊन मग त्या गोष्टी त्या शेतकऱ्याला आपल्याला उतरायचं आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि प्लस पॉईंट आता जी दुसरी जी पिढी आहे, यंग पिढी माझ्यासारखी, आज माझं रनिंग चालू आहे, 32 रनिंग चालू आहे.
बरोबर. हम्म, हम्म. हम्म.
32 रनिंगामध्ये आज आपल्याकडं तिकडं 200-300 म्हशीच्या आसपास आहे, इकडं सेलचा धंदा करतोय आपण. माझ्यासारखी मुलं आहेत ना मार्केटमध्ये नको आहे म्हणाले, शान घाण ह्या गोष्टी थोडं जरा इम्पॉसिबल नाही यंग पोराशनला, पण ठीक आहे, काय अडचण नाही.
नको वाटतंय. बरं.
ज्याला वाटतंय बाबा ह्यात पडायचं आहे, त्यानं 100% माझ्याशी गाठ घ्यावं. कशा पण मी बी आज चांगला कॉन्ट्रॅक्टर होतो पुण्यामध्ये, इलेक्ट्रिशियनचा कॉन्ट्रॅक्टर आहे मी. ती काम सोडून जर हे करत असेल तर 100% पैसे मिळत असतात. आज नोकरी किती टक्के राहिली मला सांगा चांगली, 20 ते 25 लय टॉप असेल तर तुम्हाला 50-60 हजार रुपये, त्यातून फॅमिलीचा खर्च, घरचा खर्च, मग काही झिरो तुमच्या हातात राहायला लागलं.
बरोबर. बरोबर. हं.
त्याच्यामध्ये जर एक विचार चांगल्या पद्धतीने केला, मशीन जर दूध आपल्याला जर साधारण 25,000 दिलं महिन्याकाठीस, तर ह्यातले तुम्हाला 15,000 रुपये खर्च गेले, 10,000 रुपये राहतात, पलीकडे तुमचं शेणखत आणि शिल्लक आहे.
हं.
ह्या गोष्टीचं सर्व मॅनेजमेंट केलं तर एक म्हस आपल्याला 12,000-13,000 रुपये महिन्याला देते, खर्च वजावट करून निव्वळ नफा.
महिन्याला आरामात. निव्वळ नफा.
मग तुम्ही 5 करा, 10 करा, 20 करा, 30 करा, 40 करा, तुमचं जसं बजेट असेल तसं.
हं. बरोबर.
आणि खरेदी करत असताना चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यापाशी जावा, जेणेकरून त्याच्यापाशी एक 10-20 म्हशी द्या, 50 म्हशी द्या, 200 म्हशी द्या, त्याचं व्यवस्थापन काय आहे, त्याचे माहितीपूर्ण काय आहे, ठीक आहे.
माहिती घेतली पाहिजे. बरोबर.
बारके बारीक जी बी गोष्टी कोण माझ्याकडे आता येणार आहे आपण यूट्यूब माध्यमातून, ती मला 100% त्यांनी फोन करून या. काही गोष्टीचं मला मी कसं विजिट चालू असतात माझ्या लोकांना, हर प्रकारचे माझे विजिट लोकांना चालू आहेत.
बरोबर आहे, साहजिक आहे.
जिथं गोटा तयार केला तिथे मी जातो, त्यांना सजेशन देतो, बाबा असं करूया, असं करूया, दावण कशी बांधायची, शेड कसा बांधायचा, कमी खर्चामध्ये कसं बसलं पाहिजे आपल्याला. तर ह्या गोष्टीचं मी सजेशन त्यांच्या पॉईंटवरती जाऊन देतो.
हं, हं, हं. बरोबर.
भले 150 किलोमीटर असो, 200 किलोमीटर असो, तिथं डायरेक्ट स्पॉटला त्यांनी जर म्हणले बाबा पाटील साहेब तुमच्याकडे खरेदी करतोय मी, तर मी त्यांच्या स्पॉटवरती जाऊन पूर्णपणे ते स्ट्रक्चर जे आहे गोट्याचं, बाबा आता माझं एक 20 म्हशीचं स्ट्रक्चर कसं बनवूया आपण, त्या गोष्टीचं सर्व आपण आराखडा काढून त्या गोष्टीला आपण तिथं काम चालू करू शकतोय.
त्यांना तुम्ही तिथे जाऊन मार्गदर्शन. बरं, बरं. हं. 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 बरं, आतापर्यंत मागच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये तुम्ही किती म्हशी सेल केल्यात? तुम्ही किती झाल्यात? विक्री किती झालेल्या आहेत?
बघा माझं टार्गेट आहे ना, महिन्याला कमीत कमी 60 ते 70 म्हशीचं टार्गेट आहे.
प्रत्येक महिन्याला तेवढ्या जातातच.
हा जाते तेच, का तर आपल्यापाशी थांबतच नाही. असा देखना माल आणल्यानंतर कोण ठेवणार आहे इथं?
बरोबर आहे.
दुधाची चांगली रेंज आपण घरी आहे ना, मी माझ्या हॉसवरती काम करतोय, माझ्या प्रोजेक्टवरती मी काम करतोय, त्यामुळे लोक माझ्यावरती विश्वास ठेवून माझ्यापाशी खरेदी करतात.
हं. बरोबर आहे.
हां ठीक आहे, असू द्या, आपल्याकडे एक 2 रुपये तुम्हाला टच माशीच भेटणार आहे, पण म्हस बी त्या पटीने भेटणार आहे ना.
बरोबर. हं. बरोबर आहे.
मार्केटमध्ये तुम्हाला काय इकडची म्हस तिकडे टाकूस तर आहे नाही, मधल्यानं काय केलेलं असते काय कळायला मार्ग नाही.
बरोबर.
मार्केटमध्ये मुरा म्हस कधीच येत नाही, हे लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, ही मी तुम्हाला सांगू शकतो.
हं.
आणि आणून जो विकणार आहे ती भरपूर आहेत, भरपूर लोक आहेत मार्केटमध्ये, मीच नाही आहे, भरपूर आहेत.
हं. बरोबर.
पण त्यांच्या घरी व्यवस्थापन ती म्हशी विकत असताना त्यांच्यापाशी एक 150, 200, 50, 60, 70 म्हशी आहेत त्या, ही त्यांच्याकडे आहे का बघा, त्यांच्याकडे काय अनुभव आहे आणि माझा काय अनुभव आहे, ही थोडंसं बघणं गरजेचं.
बरं, बरं. बरं, बरं. ज्या क्वालिटीच्या आहेत त्याच तुमच्या फार्मवरती म्हशी त्याच क्वालिटीच्या आहेत.
नाही नाही, सेम क्वालिटीमध्ये बदल नाही.
हं.
मी आता प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही म्हस आपली दाखवलेली आहे, आज चौथा का पाचवा व्हिडिओ आपला युट्यूबवरती, टोटल युट्यूबवरती माझा व्हिडिओ कसा आहे बघा, एकसारखा आहे, त्याच्यामध्ये शब्द बदल नाही अजिबात, जे आहे ते नॅचरली आहे माझ्याजवळ.
हो, हो. हो, हो, हो. हं, हं. बरोबर.
असं काय नाही बाबा उचलून दुसऱ्या दाखवायला लागलो आणि माझं काहीच नाही इथं.
ऑन the स्पॉटला माणसं आज 2-2 1.5-1.5 2-2 हजार किलोमीटरवरून माझ्यापाशी येतात. UPपासून येतात माणसं, तेलंगापासून माणसं येतात, मराठवाड्यातून माणसं येतात, लय लांब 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 माणसं माझ्यापाशी येतात. समजायला मार्गदर्शन देऊन व्यवस्थित ते आपण ते व्यवस्थित मार्केटिंग करून त्यांच्या संग आपल्याला पुढं वाटचाल करायची. आपली शेतकऱ्याचं आजपर्यंत लक्षात ठेवा तुम्ही, पत्र निघालं नाही आणि चेअरमननी घरं बांधली, स्लॅब बांधली आणि गाड्या घेऊन फिरायला लागले.
बरोबर.
ते कशा कोणावरती मिळायला लागले, ते फिरायला लागले दुधाच्या विश्वासावर फिरायला लागले.
दुधाचा व्यवसाय.
2 रुपये त्यांनी लावतात, 2 रुपये इकडे शेतकऱ्याला मारतात.
हम्म.
ही सिस्टीम चालू आहे मार्केटमध्ये.
बरोबर.
चेअरमन लोकांची ही सिस्टीम चालू आहे. आणि चेअरमन राहतो एसीत आणि शेतकरी राहतोय पत्र्यात. हीच लोकांना कळलं नाही. मार्केटिंग चांगलं करा, स्वतः कॉन्ट्रॅक्ट टाकून आपल्या बाजारपेठेमध्ये बसा. चालू आहे कसं भाव आपला बाजारामध्ये 60 रुपये ना, तुम्ही 55 दूध का कमी पडणार नाही आहे आपल्याला, का तर आपण स्वतः सेल करतोय, आपलं ओरिजिनल दूध द्यायचं आहे, पाणी टाकून द्यायचं नाही आपल्याला.
नाही. बरोबर. बरोबर.
तर ह्या गोष्टीवरती आपल्याला फोकसवरती काम करतोय आपण सध्या.
आता तुमच्याकडे आता जो हा लॉट आलेला आहे, आता किती म्हशींचा लॉट आहे सध्याला?
ही 11 म्हशीचा लॉट आहे टोटल, जागेवरती विक्रीला आहे मासा आहे.
बरं. बरं.
कोणाला 2 इकलेत, कोणाला 5 इकलेत, कोणाला 4 इकलेत, कोणाला 2 इकलेत. अशा हां
बरं, आता हे जे विक्री झालेले आहेत त्या शेतकऱ्यांनी आधी तुम्हाला मागणी केली होती का, म्हणजे आम्हाला?
मागणी केली होती त्यांनी येऊन माझ्याबरोबर ती पहिली मीटिंग टाकली.
हां.
मीटिंग टाकल्यानंतर मी आता तासगावला जी एक साहेब आहेत त्या साहेबांनी काय केलं, पहिले इथं आले, 2 वेळेस त्यांनी मला विजिट दिली.
हम्म, हम्म. हम्म.
त्यांनी स्वतः दोघं भाऊ इथं आले माझ्याजवळ.
हम्म.
इथून परत मी त्यांच्याकडे गेलो, मग त्यांच्याकडे गेलो, मग त्यांनी म्हणले पाटील साहेब आपल्याला 4 म्हशी करा. ठीक आहे म्हटलं, काय अडचण नाही, तुमचे वाढले तरी बी घेऊन जावा, कमी फक्त करू नका, का तर माझं भांडवल गुंतलेलं असते.
हम्म. हम्म.
मग त्यांना सविस्तर तिथे चर्चा करून त्यांनी मला लाख 1.5 लाख रुपये त्यांनी तिथं ॲडव्हान्स म्हणून दिला.
बरोबर आहे. हम्म.
बाकीचे विटेची एक पार्टी आहे, मॅडम आहेत त्यांची, लेडीज आहेत, त्यांनी एक 4 म्हशी काल रात्री खरेदी केल्या.
हम्म. बरोबर.
त्यांनीही ॲडव्हान्स पहिला मी त्यांच्या इथे जाऊन आलो, त्यांनीही ॲडव्हान्स मला दिला की बाबा मला 4 म्हशी काल रात्री आल्या, म्हशी त्यांनी सिलेक्ट केल्या, त्यांच्या त्यांच्या म्हशी त्यांना साईडला काढून ठेवलेल्या आहेत.
हम्म. बरं.
बाकीचे लातूरचे साहेब आले, त्यांनी 2 म्हशी दूध काढून सकाळ संध्याकाळ बघितले, तीही यूट्यूबवर माझ्यापाशी व्हिडिओ आहे, त्यांनी जी बाईट दिलेली आहे त्याही म्हशी त्यांना उद्या मी पाठवणार आहे.
हम्म, हम्म. बरं बरं बरं. आता ह्या म्हशी आणून किती दिवस झाले साधारण?
आज तिसरा दिवस आहे आपल्यापाशी, तिसरा दिवस.
बरं, मग आता साधारण आता सध्याला हे सेट करायला चालू आहेत,
हां, सेट आता आज उद्या सेट करायचे आणि संध्याकाळी उद्या आहे का नाही ज्याच्या त्याच्या म्हशी त्यांना पास करून टाकायच्या.
म्हणजे साधारण 4 ते 5 दिवस तुम्ही ठेवता
ठेवतो आपण, का तर सेटिंग झाल्याशिवाय तिथलं शान, तिथलं वातावरण, तिथलं शान, आपल्या इथलं चारा त्यांना हबेन झाला पाहिजे, आपल्या इथलं शान पडलं पाहिजे.
वातावरण. बरोबर.
त्यांच्या इकडचं पूर्ण घटपुट शान असतं, आपल्या इथं जरा पातळ झालं पाहिजे.
हम्म.
त्या हिशोबाने ते समजा सेटिंग बसून पोटामधली टोटल घाण काढून ती म्हशी मग परत लोकांना सेल देतो मी परत.
हम्म. हम्म. म्हणजे वातावरण अगदी ह्यांच्या शरीरासाठी पोषक झालं पाहिजे इथलं.
हां, पोषक झालं पाहिजे पूर्णपणे.
म्हणजे त्या जिथं हरियाणामध्ये जेवढ्या कॅपॅसिटीच्या लिटरच्या दुधाच्या म्हशी होत्या तेवढ्याच इथं तयार होतात.
बरं, त्याच्यापेक्षा ज्यादा आपल्याकडे 2 लिटर ज्यादा देतात, का तर त्यांच्याकडे ओला चारा नाही आहे, आपल्याकडे ओला चारा आहे, मका आहे, परत नेपीर आहे, ऊस आहे, अशा गोष्टी आपल्याकडे ओल्या आहेत.
बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरं बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
हरियाणामध्ये तुम्हाला असं हजार हजार किलोमीटरवरती तुम्हाला ओलं बांध दिसणार नाही, अशी सिस्टीम आहे तिथं, अजिबात नाही.
बरं बरं बरं. म्हणजे हिरव्या चाऱ्याची भानगड नाही, तिथल्यापेक्षा इथं जास्त
त्यांचं जी काय शीता आपल्यापाशी, मला जे सांगते बाबा ही 15 लिटरची म्हस आहे, पण 100% मला छाती टोकून सांगू शकतो की बाबा ही 17-18 लिटर दूध पिळणार आहे आपल्यापाशी, का तर एवढा फरक पडणार आहे.
हां. बरं बरं. नाही नाही.
त्यांच्याकडं गहू बुसकाटाशिवाय दुसरं काय नाही आहे.
हम्म.
बाकीचं काय हरभरे चुनी म्हणा, सरकी पेंड म्हणा, ही काय रेग्युलर तिथे भेटतं ना आपल्या बी भेटतं, त्याचे काय विषय नाही.
भेटते भेटते.
चाऱ्यामध्ये बदल पडला का म्हशीच्या नेचरमध्ये बदल पडतो.
हम्म. हम्म.
तिकडं म्हस आली तर अशी अशी असते, माझ्यापाशी आली तयार अशी होते, का तर माझ्याकडे वला आहे ना, हर कसं आपल्याकडे समजा पूर्णपणे मिळतं त्यांना.
बरोबर आहे. हम्म. बरोबर आहे. आता तुमच्या फार्ममध्ये विक्रीसाठी ज्या म्हशी येतात त्या किती लिटर कॅपॅसिटीच्या असतात साधारण?
हां, आता तिकडच्या बघा, तिकडं 1-2 नंबरची जर धरली तुम्ही 18-20 लिटर 18-20 लिटर आहे.
हम्म.
आपण आता लाईव्ह मध्ये त्यांना दाखवून देऊ.
दिवसाला 18-20 लिटर, म्हणजे दोन्ही टायमाचे मिळून.
18-20 लिटर काढल्याशिवाय मी शेतकऱ्याला पुढं माल देत नाही.
बरोबर.
काय तुम्ही पैसे लावणार आहे आज, पण त्या पैसे लावलेले त्याची किंमत आपल्याला खाली मोजायची अमृतामधनं, हे लक्षात ठेवा.
बरोबर. बरोबर.
आज 2 रुपये कोण बी कमवायला लागले, गुजराती म्हशी आणून, राजस्थानी म्हशी आणून, कुठल्याही म्हशी, MPच्या म्हशी, दिल्लीच्या म्हशी, पण आपलं नाही.
हम्म.
2 टाइम दूध काढून बघा, कुठं बी तुम्ही म्हशी घ्या, घेण्याबद्दल माझा दुमत नाही, पण म्हस मुरा आहे का ही बघून घ्या.
हम्म. बरोबर आहे. क्वालिटी.
शेतकऱ्याला मी हे सांगायचं आहे मला, बाकी काय सुद्धा नाही.
हम्म, हम्म. आणि किती लिटर पासून ते किती लिटर पर्यंत कॅपॅसिटीच्या म्हशी असतात तुमच्या गायच्या?
माझ्याकडे बघा 99% आहे का नाही, 14-15 लिटरच्याच म्हशी आणतो मी. हे आता मोहन म्हणून माझा माणूस आहे, बघितलं तुम्ही, त्याला मी सांगितलं बाबा 2 रुपये टच लागू दे मला, काही अडचण नाही, तिथं मी जाऊन खरेदी करू शकत नाही, का तर माझाही बिस्तरा मोठा आहे, त्यामुळे मला जाणं शक्य नाही.
तिथून पुढच्या. बरं. हम्म. बरोबर आहे.
मी त्याला सांगितलेलं असते, त्या 4-5 वर्ष झालं आपल्या संग चांगला जोडलाय, मला ह्या नक्कलची म्हस पाहिजे, ह्या क्वालिटीची म्हस पाहिजे, शेतकरी माझे ही डिमांड आहे, तू म्हस तशी आण मला इथं.
हम्म. म्हणजे जो हरियाणातला जो व्यक्ती आहे, म्हणजे तुमच्याकडे काम करतोय सध्याला, आणि तोच तिथून आणि तो एक्सपर्ट आहे मशीनच्या खरेदीमध्ये.
हा काम करतोय आपल्यावर, हरियाणामधनं खरेदी करतोय एक अगदी त्याचं आहे का नाही 32-33 रनिंग आहे का नाही त्याचं, जवळजवळ आज 47-48 वर्षाचा आहे तो, त्याचं जवळजवळ 25 वर्ष ह्या मसरातच गेले.
हम्म. बरोबर.
अनेक डेअरी फार्म, आज माझा व्हिडिओ जर तुम्ही त्याने बाहेरच्या कोणी जर डेअरी फार्मवाल्याने बघितलं का नाही, हे बाबा कधी त्याला मिळलं म्हणतील, का तर ती खासियत आहे त्याची.
बरोबर.
मोहन ही नाव लक्षात ठेवा महाराष्ट्रात आहे, हे आणखीन कोणाला कळलं, ज्याला डेअरी फार्मवाल्याला म्हशी आणून दिलेत ना त्याच्या मनासारखं धाड धाड होत असेल, ही पोरगं त्याच्यापाशी जाऊन चिटकले गेलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. <laughs> बरोबर.
अरे त्याला कसं आहे माहिती आहे का, स्टार लागते, नशीब लागते, कोणाचं बी ते कोणालाही भेटत नाही आहे.
बरोबर. बरोबर.
मग अशा गोष्टी आहेत.
आता तुमच्याकडे हायेस्ट किती लिटर देणार आहे दुधाच्या म्हशी आहेत साधारण?
आता ह्या लोडमध्ये आहे का नाही, पलीकडं जर धरल्या तर 21 20 21 20 21, आता हा 14-15 पासून ही 10 नंबरची मत जर बघितली ही तर आहे का ना 16-17 16-17 लिटर, 99% 16 लिटर प्लसच्या म्हशी ह्या लोडमध्ये आलेले आहेत आपल्यापाशी.
हम्म. 15 पासून, 14-15 पासून. हम्म. बरं. हम्म, हम्म, हम्म.
मग कसं होतं, शेतकऱ्याची एखादी रिक्वायरमेंट असते, मला लय काय मोठी नको, तेवढी छोटी पाहिजे, 12-13 लिटर देईल, तीही मिळते आपल्यापाशी कमी कॉस्टमध्ये, त्याची काही अडचण येत नाही.
हां. बरं, साधारण रेंज काय राहते साधारण?
बारक्या म्हशीची म्हणलं तर आहे का नाही 1.50 1.55 1.60. मोठ्या म्हशीची अशा जर म्हशी घ्यायच्या म्हणलं तर 1.60 बसून आहे का नाही ते 2,20,000पर्यंत टॉप क्वालिटीच्या म्हशी मिळतात.
हां. बरोबर.
अगदी दोन्ही टायमाला जर म्हणलं 20 लिटर काढून द्या तरी माझी तयारी आहे.
हां. बरोबर.
फक्त दूध तुमचं, दूध माझं, पैसे तुमचं, शेतकऱ्याचं, एवढा शब्द मी पाळू शकतो शेवटपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म. मग इथं येऊन तुम्ही स्वतः बघून.
100% बघितलं पाहिजे हो. मला मिळायचं 2,000 रुपयासाठी मी 2 लाखाचं खोटं बोलायची काय गरज आहे का?
बरोबर आहे.
ही लोकांनी शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचं हा ना.
हम्म, हम्म.
आणून जिंकणार आहे ती चुटक्यात पटकी करते, हा त्यांचं कसं तर त्याच्या डोक्यात माल काढायचा आणि 2 रुपये आपल्या खिशात घालायचे.
बरोबर आहे. खिशात कसं घालायचे पडलेले असते.
माझं तसं नाही, घेऊ नका.
माझं काय बंद पडलेलं नाही, पुढं चांगलं चाललंय म्हणून ही मी चांगलं करायला लागलो शेतकऱ्यासाठी, ही माझं काम आहे.
बरोबर. बरोबर आहे, साहजिक.
त्याच्यावर मला फक्त काय करायचं, शेतकरी कुठं फसला नाही पाहिजे, आणि जिथं फसल तिथनं 100% फोन लावा, त्यांचं कार्यक्रम फोटो लावा आपण, एवढी आपली तयारी आहे पूर्णपणे.
नक्कीच. बरोबर आहे. बरं, आता पुढला जो लॉट आहे आता तो कधी येणार आहे आणि जर शेतकऱ्याला एखाद्या पाहिजे असेल तर त्यांनी कशी प्रोसेस करावी किंवा ॲडव्हान्स वगैरे काय द्यावं लागतं?
बर, नाही ॲडव्हान्स म्हणजे काय माहिती का, लक्षात ठेवा, शब्द ही ॲडव्हान्स आहे, लक्षात ठेवा.
बरोबर आहे.
आज शब्दाला तुम्ही जागा आम्ही जागतो, किंमत आहे.
किंमत आहे शब्दाला, बरोबर आहे.
आज ठीक आहे, तुम्ही फोनवर जर सांगितलं पाटील साहेब मला 2 म्हशी घ्या, असू द्या माझे काय बी रेट असू तुमचं, पण दूध तुम्ही आज युट्यूबमध्ये जे बोललाय ते तसं दूध मला मिळलं पाहिजे, 100% मिळणार का नाही मिळणार?
हं.
फक्त काय होणार, मी तिकडं आणणार माझं भांडवल गुंतून, तुम्ही जर इथनं नाही नेलं तर मला अडचण येते.
बरोबर. नाही सच.
मग त्याच्यापेक्षा काय करतो माहिती आहे का, माणूस समोर आला थोडं बोलून नेचर काय जे त्यांचं काय असेल किंवा माझं काय असेल ते समोर येऊन आम्ही बसून ते डिस्कस करू शकतो आपण त्या गोष्टीला.
हं, हं. आता तिथून खरेदी करताना एका जागी खरेदी करता का वेगवेगळ्या जागेचे खरेदी असतात ते?
नाही कसं आहे माहिती आहे का, तिथं प्रत्येक शेतकऱ्यापाशी आपण माल खरेदी करतो.
हं.
शेतकऱ्यापाशी माल खरेदी करत असताना लक्षात ठेवा, म्हस कुठल्या व्यापाऱ्यापाशी असू द्या, शेतकऱ्यापाशी असू द्या, म्हस काय चाल काय खेळते ती समजा आपल्या डोक्यात आहे, लक्षात ठेवा.
मग
आज 32 रनिंग चालू आहे, पण माणूस बघितले बघितले सांगू शकतो ही म्हस घेणार आहे का नाही घेणार आहे, एवढी नजर भिडलेली आहे आपली.
हं. बरोबर. बरोबर.
त्यामुळे म्हस घेताना आम्ही खरेदी करताना तो माणूस तिथं ती समोर खरेदी करतोय मोहन, आणि मी इथं नुसतं व्हिडिओवरती बघतोय, म्हणजे मला काही कळत असेल का नसेल, व्हिडिओ कॉल सुद्धा नाही.
हं. हं. बरं, बरं. Video call. बरोबर. हां.
ती म्हस खरेदी केल्यानंतर मला व्हिडिओ टाकतोय, मी व्हिडिओवर बघतोय, मोहन म्हस ठीक आहे चालते घ्या, तुला बरी वाटते का घे, बरं घे, कितीला रेट सुद्धा विचारत नाही.
हां. हां. हां.
इथं आल्यानंतर मला ती बिल दाखवते, शेट ही म्हस अशी खरेदी झाली, ही अशी झाली, हिला भाडं एवढं लागलं, हिला खर्च मेंटेनन्स एवढा झाला, मेडिकल एवढं झालं, ठीक आहे असू दे, काय अडचण नाही, तुझं बी बंद पडू देत नाही, फक्त तू माझं बंद पडू देऊ नको.
हं, हं. नाही, बरोबर आहे.
कसं आहे येऊ दे गाडी, हां 100%.
जसा आपला त्यांच्यावर विश्वास आहे त्यांनी पण आपल्याला ठेवलं.
कसं आहे आज त्याला 7-8 पोरं आहे ते, एवढं चालवायचं त्याचा आपल्याला, आपण त्याचा संसार चालवतो इथं बसून, मग त्या माणसाचं आपल्याला ऐकलं पाहिजे, ते आपलं ऐकतंय.
हं. बरोबर आहे.
आज आपण पैसे लावलो म्हणजे लय काही मोठी माणसं झालो नाही.
बरोबर.
आज 200-300 म्हशी झाला म्हणून कुठलाही माणूस म्हणू द्या मला की बाबा धुरे पाटलापाशी गेलोय आणि काय व्यवस्थापनाचा गोटा आहे तिथं माझं टायमिंग आहे, तिथं मी दाखवू शकत नाही, हे तितकंच खरं आहे.
हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
माझं सकाळी 8, 9, 10 वाजेपर्यंत आला तर चालतंय, हा परफेक्ट नियोजन आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करू शकत नाही आपण कुठल्या गोष्टीत.
परफेक्ट नियोजन आहे तुमचं, कारण दुपारच्या टायमिंगला म्हशी झोपलेल्या असतात आरामात.
हां माझ्या टायमात आला माणसानं, मग दुपारी या चर्चेसत्र करू आपण, बसू बोलू, तुम्हाला काय करायचं ह्या गोष्टीवरती आपण सर्चिंग काढत बसू.
हं. बरोबर आहे.
पण गोटा बघायचं म्हटलं तर 10-11च्या आतमध्ये, त्याच्यानंतर पुढं कसं होतं टायमिंग विश्रांतीचं असतं आपलं.
ओके. बरोबर आहे. बरोबर आहे. आता पुढला लॉट किती तारखेला येणार आहे सध्याला?
पुढला लाट बघा आज 17 तारीख आहे, 25 किंवा 26 तारखेपर्यंत आपल्याकडे लॉट येतो.
हं. म्हणजे ऑलरेडी शेतकऱ्यांच्या ऑर्डर आहेत म्हणायचं ते.
ऑर्डर आहेत, फुल ऑर्डर आहेत, काय अडचण
आता जर शेतकऱ्याला पाहिजे असेल तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात का?
करू शकतात, कॉन्टॅक्ट करा, काय अडचण नाही, येऊन भेटा.
हं.
ठीक आहे, ह्या गाडीत नाही मला भेटला, पुढल्या गाडीत तुम्हाला 100% 10 दिवसाच्या आतमध्ये मी तुम्हाला देऊन द्यायची तयारी करतो, त्याची काय अडचण नाही.
हं.
आता काय झालं माहिती आहे का, काही लोकांचे जे माझ्याकडे पडले पहिले बुकिंग पडलेले आहेत, त्या लोकांचा काय विषय झाला माहिती आहे का, मला श्रावण महिन्यातच म्हशी पाहिजेत, म्हणजे दिवस अख्खा दिवस चांगला आहे, अख्खा महिना चांगला आहे, कोणाकोणाचं मँड असतं त्याच्यामध्ये.
बरोबर. हं.
आता काय जण पुढल्या महिन्यातलं, आता मगाशी बघा साहेब एक जण आलं 2 तारखेला म्हशी पाहिजे त्या.
हम्म.
अरे बाबा 2-2 महिने आधी बुकिंग आहे लोकांच्या, तुम्हाला कसं देऊ शकतो?
हम्म. बरोबर.
मग ठीक आहे, तुमच्या हिशोबाने जसं काय तुमची नेचर कामचं असेल, पुढलं गोट्याचं काम थांबलं असेल त्याच्यानंतर तुम्ही त्या हिशोबाने काम करा. आलं माझ्याकडे तर मी देऊन टाकतो, त्याची काय अडचणच नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर
पण ज्याला कोणाला घ्यायचं त्याने या इथं आपण चर्चा करू आणि मग बाकीच्या गोष्टी करू आपण.
बरोबर आहे.
म्हशी तर घ्या, घेण्याबद्दल काय नाही, बिझनेस चांगला आहे, छान आहे, काय अडचण नाही. म्हशी मागं चांगलं पैसे राहते, त्याला लोकांना
आणि ज्याला खरोखरच व्यवसाय करायचा आहे, या व्यवसायात उतरायचा असेल तर या फार्मवरती एक वेळ नक्की या भेट द्या तुम्ही आणि यांचं नियोजन बघा. आणि इथं तुम्हाला एकदम खात्रीशीर आणि एकदम टॉप क्वालिटीचे, म्हणजे तुम्हाला 14 लिटर 15 लिटरपासून ते 20-25 लिटरपर्यंत सुद्धा तुम्हाला म्हणजे कॅपॅसिटीच्या म्हशी या फार्मवरती मिळतील. आणि तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर व्हिडिओमध्ये आपल्याला नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून कधीही येऊ शकता आणि माहिती घेऊ शकता.
मिळू शकते, काय अडचण नाही.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या श्री स्वामी समर्थ डेअरी फार्म वझरे येथे या फार्मवरती खरेदी करण्यासाठी काही शेतकरी आलेले आहेत आणि सध्याला लाईव्ह मिल्किंग बघत आहेत, तर त्यांचा अनुभव आपण जाणून घेऊया. तर नमस्कार, कुठून आलात तुम्ही?
नमस्कार. नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
ना पुणे जिल्हा. ओके, तर कसा आहे अनुभव आणि माहिती कुठून भेटली तुम्हाला या फार्मबद्दल?
फार्मबद्दल माहिती आहे, यूट्यूबवरूनच बघितली होती.
बरं, व्हिडिओच्या 2 व्हिजिट झाले याच्या आधी.
एक दोन दोन व्हिजिट झाले आमचे. हां, आता लाईव्ह मिल्किंग बघायला आलो.
बरं, म्हणजे इथं खरेदी करण्यासाठी आलात तुम्ही.
खरेदी करायचं.
बरं, कसं वाटला फार्म, कसा वाटला, इथल्या म्हशी कशा वाटल्या तुम्हाला?
चांगले.
बरं, मग त्यांनी मार्गदर्शन वगैरे कशा प्रकारे केले?
व्यवस्थित व्यवस्थित.
बरं, मग आता तुमचं काय किती म्हशी द्या आता खरेदी करण्यासाठी तुम्ही आला?
आता सध्या पहिल्या 30+ खरेदी करायची. पहिला लॉट.
पहिला ह्याच्या आधी कधी खरेदी केलेत का तुम्ही इथं?
नाही, पहिलाच.
पहिला लॉट.
पहिल्या 30+.
बरं, पहिल्यांदा आता किती खरेदी करणार आहे तुम्ही? 30 पेक्षा जास्त म्हशी खरेदी करणार आहे. बरोबर. मग आता सध्याला लाईव्ह मिल्किंग बघताय, त्यांनी सांगितलंय तेवढं दूध दिसतंय का तुम्हाला आता?
लाईव्ह मिल्क दिसतं.
आहे तेवढं. बरोबर. आणि तुमचं प्लॅन काय आहे पुढं, म्हणजे भविष्यात किती गाई म्हशीपर्यंत तुम्ही 150पर्यंत तुमचा प्लॅन आहे?
एक 150पर्यंत आहे. म्हणजे गोठा बांधून झालेला आहे 150.
बरं, स्ट्रक्चर तयार आहे तुमचं, फक्त म्हशी त्यात भरायचे राहिलेत.
काय
मग आता इथून सगळ्या इथूनच खरेदी करणार कसं?
घेत
इथूनच. मी जसं तुम्हाला पाहिजे होत्या तशा यांच्या फार्मवरती आहेत का म्हशी, जसं व्हिडिओमध्ये तुम्ही?
आहेत आहेत, जसं जसं त्यांनी सांगितलं तसेच आहेत.
बरं बरं, ओके, धन्यवाद.
साहेब नमस्ते, आज किती म्हशी घेतल्या तुम्ही?
नमस्कार साहेब, नमस्कार. आम्ही 2 म्हशी आपल्याकडे आज म्हणजे घेतल्या.
बरं, किती किती लिटर दूध देते त्या, काय देते त्या बघितलं का तुम्ही?
बघितलंय आम्ही आता, म्हणजे 2 वेळा आम्ही पिळून पाहिल्या या म्हशी.
काल बी संध्याकाळी बघितले तुम्ही, आज राहून इथं तुम्ही धार बघितलेलं सकाळी बी.
हो हो हो,
म्हशी कशा वाटल्या तुम्हाला?
दोन्ही टाईम म्हशी एकदम सुंदर आहेत. म्हणजे खरोखरच आम्ही म्हशीच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा आम्ही समाधानी झालो. म्हणजे
बरं, माझं नियोजन इथलं गोट्याचं कसं वाटलं तुम्हाला? पुढं एक 200-150 म्हशी आहेत आपल्या.
ते तर साहेब एकदम एक म्हणजे एकापेक्षा एक सुंदर म्हणजे म्हशी जर पाहायच्या असतील तर पाटील साहेबांच्या गोट्यावरती व्हिजिट करावी.
बरं. बरं.
जनावरांच्या क्वालिटी काय असतात, कशा पद्धतीनं मॅनेजमेंट करावं आणि इथली सगळी ओव्हरऑल जी यंत्रणा आहे, म्हणजे खाद्यापासून ते पूर्ण मेंटेनन्सचा जर विचार जर केला तर माझ्या पाहण्यातला हा सगळ्यात सुंदर गोठा आहे.
बरं. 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 अच्छा, माझं मार्गदर्शन कसं वाटतंय तुम्हाला?
ते
आज माझं रनिंग चालू आहे 31-32 रनिंगमध्ये. आज तुम्ही 40-45 वर्षाची माणसं आहेत. माझं अनुभव कसा वाटतो ह्या म्हशीच्या धंद्यामध्ये?
कसं साहेब, एवढ्या आज आम्ही ह्या फील्डमध्ये आता आम्ही नाही म्हटलं तरी 6-7 वर्ष झालं मी फिरायला लागलो आहे.
अच्छा.
तुम्ही एवढ्या कमी वयामध्ये ह्या पद्धतीने जे काही ग्रीप घेतले आणि एवढं सुंदर डेव्हलपमेंट जे तुम्ही जे केलेलं आहे, खरोखरच म्हणजे तुमच्यापासून आम्हाला काहीतरी शिकण्यासारखं आहे.
अच्छा.
ही भावना आज आम्ही म्हणजे घेऊन चाललो इथून.
बरं. अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं, चालतंय. आपला जरा गावाचा ॲड्रेस आणि पत्ता सांगा.
मी दयानंद प्रल्हादराव जाधव, माझं मूळ गाव तोंडचीर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर, महाराष्ट्र.
हं. बरं. उदगीर, लातूर, महाराष्ट्र.
महाराष्ट्र.
ओके साहेब, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.